नमस्कार, मी डॉक्टर विनायक मुळे. माझ्यासमोर आत्ता इथं आहेत सुभद्रा रिसवडकर. त्यांना lumbar lordosis L four L five आणि एल फाय एस वन मणक्यामध्ये गॅप होता. याशिवाय wedging of L five, wedging म्हणजे मणक्याला मणका चिटकला होता त्यांच्या खालच्या सॅक्रल बोनला. खूप वेदना त्यांनी सहन केल्या गेल्या महिन्यापासून. आपण त्यांच्या तोंडून ऐकू त्यांचा त्रास किती होता, काय होता. आणि त्यांना औषध दिल्यानंतर आपण धन्वंतरीचं त्यांना आर्थोरिच, युमिरिच आणि कॅल्सिमॅक्स जी टू हे औषध चालू केलं गेल्या महिन्यात. आता एक महिन्यानंतर ते फॉलोअपला आलेत. त्यांच्याकडून पहिला त्रास आणि आत्ता काय त्रास आहे ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. त्रास काय होता मावशी तुम्हाला?
लय होता मला त्रास. आणि काय कंबराने बसाय उठा येत नव्हतं, रडत होती मी सारखी.
काय काय होत होतं पण?
आणि पुन्हा हे अं, पुन्हा हे तर फोटो काढून आणल्यावर डॉक्टरने आपलं चौकशी केली आणि मग गोळ्या चालू केल्या. मग आता आयुर्वेदच्या मग मला आता बरं वाटायला लागलंय बघा.
आयुर्वेदिक.
बरं, आता त्रास?
आत्ता
आता त्रास काय थोडं थोडं दुखतंय तर अजून गोळ्याच खाते मी.
आत्ता सध्या त्या त्यांची शेळ्यांचा व्यवसाय पहिल्यापासून करत होत्या त्या, ह्या त्रासामुळे पूर्ण थांबवलं होतं.
हं.
आत्ता किती दिवसापासून परत शेळ्या न्यायला लागल्या तुम्ही चरायला?
ती तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले पूर्ण शेळ्या म्हणजे व्यवस्थितपणे न्यायला लागल्यात त्या.
हा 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 हं.
कुठेही रानावनात फिरून करून चालू आहे त्यांचा. खूप त्रास कमी आहे. त्या ह्या औषधाने समाधानी आहे का तुम्ही?
हा कमी आहे. हा, समाधानी आहे.
हा, हे हसणं चेहरा गेल्या महिन्यात आले होते त्यावेळेस पूर्ण रडका चेहरा होता त्यांचा.
हाय हाय. हा हा
काय करू, मला काय होईल, माझं काय होईल, अशी अवस्था त्यांची होती.
हा हा.
आत्ता तर त्यांचं चेहऱ्यावरचं समाधान बघून आम्हालाही समाधान आहे की आपल्या औषधांनी त्यांना खूप चांगला फरक पडला.
पडला मला पडला बरं का. हा पडला. हा.
Thank you, धन्यवाद.
okay.
धन्यवाद.
ओके.